नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? तर आज मी दुपारच्या जेवणात बनवतीये सांडग्याची भाजी आणि त्यासोबत ज्वारीच्या भाकरी. इथे मी कांदा चिरून घेतेय. आता ह्यातच मी बारीक कांदा चिरून घेणार आहे. खूप पटकन होतो ह्याच्यामध्ये कांदा चिरून. आणि हे बरेच दिवस झाले घेऊन, मी पण कधी यूज नाही केलं. आता गणपतीच्या अगोदर ज्यावेळेस घराची साफसफाई केली त्यावेळेस मला हे ट्रॉलीमध्ये भेटलं, म्हणून मग आता मी काढलं यूजसाठी आणि रोज ह्याचा वापर करते मी आता. हे पहा किती पटकन बारीक कांदा चिरून होतो. आता भाजी बनवते. कढई ठेवली आहे गरम करायला. हे सांडगे उन्हाळ्यात माझ्या सासूनी बनवून दिले होते. खूप छान भाजी होती ह्याची. ह्यांना खूप आवडते सांडग्याची भाजी, पण आर्याला अजिबात आवडत नाही. आता तेलामध्ये सांडगे टाकते, सांडगे तळून घेते. थोडीच करणार आहे भाजी आमच्या दोघांपुरतीच, आर्या तर नाही खाणार ही भाजी. आता सांडगे तळून झालेत, मी गॅस बंद केलाय. आता प्लेटमध्ये काढून घेते. आता त्याच तेलामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकते. कांदा लाल होईपर्यंत परतून घेते. तेलात कढीपत्ता टाकायचे विसरले म्हणून मग आत्ता टाकला वरून. आता टोमॅटो कापून घेते.
कांदा परतून झालाय, त्यामध्ये बारीक कापलेला टोमॅटो टाकते, मिक्स करून घेते. आता त्यामध्ये टाकते थोडीशी हळद, कांदा लसूण मसाला, धणे पावडर, चवीपुरतं मीठ. पुन्हा मिक्स करून घेते. कांदा तेल सुटेपर्यंत परतून घेतलाय, त्यामध्ये आता एक ग्लास पाणी टाकले. ह्यांना भाजी निवडायला बसवलंय. माझा स्वयंपाक चालू असला की तशी मला बरीच मदत करतात. आता रश्श्याला उकळी आली आहे, त्यात मी सांडगे टाकते.
कोथिंबीर देऊ का आता? लागते का?
आता टाकते शेंगदाण्याचा कूट, मिक्स करून घेते. आता बारीक गॅसवर सांडग्याची भाजी शिजायला ठेवते, तोपर्यंत मी इथे भाकरी करून घेते. काही अशा भाज्या आहेत की त्यासोबत मला भाकरीच आवडते, जसे की सांडग्याची भाजी, मटकीचा रस्सा, शेपूची भाजी, सुकटीची चटणी. अशा भाज्यांसोबत भाकरी छान लागते चपातीपेक्षा. आता इथे सांडग्याची भाजी तयार झाली आहे. मी वरतून कोथिंबीर टाकते. आता सगळा स्वयंपाक झालाय, ह्यांना जेवायला वाढते.
हे पहा, मस्त असं दुपारचं जेवण तयार झालंय. दुपारचं जेवण झालं, त्यानंतर मग घरातलं सर्व काम आवरलं आणि व्हिडिओ एडिटिंग केला. आणि आज काय संध्याकाळी स्वयंपाक नाही करायचा आहे, आर्यल नॉनव्हेज खायचं आहे, त्याला म्हटलं पार्सल घेऊन ये. आता गेलाय तो आणायला, बिर्याणी सांगितली मी त्याला आणायला. तर आज स्वयंपाकाला सुट्टी, आराम आज.
हम्म. झोपेत आहे मी, झोपेत.
हम्म
हम्म. झोपा.
हा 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 खुशबू तशीच ठेव. स्प्राईट ठेवून दे फ्रीजमध्ये ना, थंड राहील.
हम्म.
फ्रेश हो आता. आता आर्य आणि मी जेवायला घेतो. आज आर्य वाढणार आहे मला जेवायला. हे काय लॉलीपॉप,
लॉलीपॉप.
काय खुशबू आली.
हम्म.
बसल का त्याच्यात सगळी?
हम्म.
मोठं घ्यायला पाहिजे होतं ताट.
काय?
ताट बिर्याणीला रे.
नाही बसलो ना.
<laughs> बसवली.
हम्म.
या मंडळी जेवायला.
लॉलीपॉप घे ना. लॉलीपॉप.
मस्त टेस्ट आहे. आता जेवण झालं, बिग बॉस बघतीये.
बोलली असती ना. हा
हा कसा त्रास घेऊन
हा कन्व्हिन्स करू.
तर चला मंडळी, आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
ठीक आहे.